जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हसी, गेलो येतो नाही ऐसी सत्य मानवारे भरवसा. नका काढू माझे पेवे, तुम्ही वरळा भूस खावे, भिकारियाच्या पाठी तुम्ही घेऊन या लागा काठी. सांगाला जेवया ब्राह्मण, तरी कापाल माझी मान, विकोलिया वोका मी खर्चिला नाही रोका. तुम्ही खावे ताकपाणी, जतन करा माझे लोणी, नाही माझ्या मनी पोरे रांडा नागमनी. तुका म्हणे नष्ट होते तैसे बोले स्पष्ट. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज, मनुष्य तीर्थयात्रेला चालला तरी त्याचे मन मोहमायेतून बाहेर निघत नाही. त्याचे उदाहरण देताना अभंगात म्हणतात की एखादा मनुष्य काशीस निघाला आणि तो घरच्यांना सांगतो की माझी गाई घोडे म्हशी सांभाळा. असे म्हणून तो म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी असा जातो आणि असा परत येतो, तुम्ही काही काळजी करू नका. अरे माझ्या पेवेतीने धान्य खाण्याकरिता काढू नका, तुम्ही भुसा मिश्रित फोलपट खा. जर कोणी भीक मागण्यासाठी भिकारी दारात आला तर तुम्ही त्याच्या मागे काटे घेऊन लागा व त्याला हकलून द्या. तुम्ही जर जेवणासाठी एखादा ब्राह्मण घरी बोलवला तर तुम्हाला माझी मान कापण्याचे पाप लागेल. अरे मला आधी ओकारी आली तरी मी त्यासाठी कधी रुपया खर्च केलेला नाही. तुम्ही पातळ पाण्यासारखे ते दही ताक आहे ते घ्या, पण माझे लोणी जतन करा. माझ्या मनात बायका पोरे यांच्याविषयी प्रेम नाही, कारण ते मला लुटणारे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, असा हा माणूस जो मनात येईल ते स्पष्ट बोलतो, मग तो जरी बाहेर काशीस गेला तरी देवाकडे काय लक्ष असणार आणि देव याला कसा पावणार? रामकृष्ण हरी.